मोहोळ तालुक्यातील कामती जिल्हा परिषद गटात सध्या भाजपमध्ये मोठी चुरस पाहायला मिळते. कडाक्याच्या थंडीत राजकीय वातावरण तापलंय. एकाच जागेसाठी तीन प्रबळ दावेदार समोर आल्यानं नेत्यांची डोकेदुखी वाढली आहे. मोहोळच्या राजकारणात सध्या कडाक्याच्या थंडीतही राजकीय वातावरण मात्र चांगलंच तापलंय. निमित्त आहे आगामी जिल्हा परिषद निवडणुका आणि त्यातही चर्चेत असलेला हॉटसीट म्हणजे कामती जिल्हा परिषद गट. इथे भाजपकडे इच्छुकांची मांदियाळी आहे, पण एकाच गटातून तीन प्रबळ उमेदवार समोर आल्यानं उमेदवारीची माळ कोणाच्या गळ्यात पडणार याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष लागलंय. कामती गटात भाजपकडून तीन महिला उमेदवारांची सध्या नावं जोरदार चर्चेत आहेत आणि विशेष म्हणजे या तिन्ही उमेदवारांनी आपापल्या परीनं छुपा प्रचारही सुरू केलाय. नेमकं काय आहे प्रकरण, कोणकोणते उमेदवार आहेत इच्छुक, हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी माधुरी जाधव आणि आपण पाहताय Janasabut news. Sangeeta Sukhdev Awtade Bhajap युवा मोर्चाचे तालुकाध्यक्ष अंकुश भैया अवताडे यांच्या त्या मातोश्री आहेत. युवा शक्तीचं पाठबळ आणि अंकुश अवताडे यांचा दांडगा जनसंपर्क ही त्यांची मोठी ताकद मानली जाते. पुढचं नाव येतं मोनिका प्रमोद अवताडे यांचं. श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद अवताडे यांच्या त्या पत्नी आहेत. शिक्षण क्षेत्रातील कामाचा अनुभव आणि सुसंस्कृत चेहरा म्हणून त्यांच्या नावाची मोठी चर्चा आहे. पुढचं नाव येत आहे ते विमल तानाजी खताळ यांचं. माजी जिल्हा परिषद सदस्य कैलासवासी तानाजी खताळ यांच्या त्या पत्नी असून अक्षय तानाजी खताळ यांच्या त्या मातोश्री आहेत. खताळ कुटुंबाला असलेला राजकीय वारसा आणि जुन्या कार्यकर्त्यांची फळी ही त्यांच्या जमेची बाजू आहे. आता प्रश्न उभा राहतो की भाजपचे वरिष्ठ नेते नक्की कोणावर विश्वास दाखवणार, कारण अवताडे विरुद्ध अवताडे एकाच गावातील दोन प्रबळ गट समोरासमोर असल्यानं मतांचं विभाजन होण्याची भीती आहे. खताळ परिवाराचा प्रदीर्घ अनुभव की अवताडे परिवाराचा नवा चेहरा हा पेच नेत्यांसमोर आहे. एकाला उमेदवारी दिली तर उर्वरित दोन गट शांत बसणार का, की छुपी नाराजी पक्षाला फटका बसवणार? कामती गटातील जनता सध्या या तिन्ही उमेदवारांच्या हालचालींकडे डोळं लावून बसली आहे. आधी तिकीट मग विजय असं समीकरण असलं तरी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांसाठी हा तिढा सोडवणं म्हणजे लोखंडाचे चणे चघळण्यासारखं आहे. अखेर कमळाचं फूल कोणाच्या हाती दिलं जाणार? संगीता अवताडे, मोनिका अवताडे की विमल खताळ याचं उत्तर लवकरच मिळेल. पण तोपर्यंत कामती गटात वेट अँड वॉचची स्थिती आहे. तुम्हाला काय वाटतं, या तिन्हीपैकी कोणाची उमेदवारी सर्वात प्रबळ आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी जनसबूत न्यूजला आत्ताच सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.